पुलाची कठडी रंगवताना तोल जाऊन विहिरीत पडून युवकाचा दुर्दैवी अंत. वाळवा येथील घटना, पोहता येत नसल्याने घडली दुर्घटना. रस्त्याकडेला बांधलेल्या छोट्या पुलाची कठडी रंगवताना तोल जाऊन विहिरीत पडल्याने कराड येथील एका मजूर तरुणाचा दुर्दैवी मृत्यू झाला. वाळवा कामेरी रस्त्याला मानेमळा परिसरात दुपारी ही घटना घडली. आशुतोष विलास थोरात, वय बावीस, राहणार कराड असं या तरुणाचे नाव आहे. भावाच्या डोळ्यासमोर ही घटना घडली. विहिरीत पडलेला पोहता येत नसल्याने आशुतोष गटांगळ्या खात असताना काठावरून लोक पाहत होते, पण झाडेवेलींनी वेढलेल्या या विहिरीत उतरण्याचे धाडस कोणी केले नाही. त्यातूनही दोन तरुणांनी विहिरीत उडी मारली, मात्र आशुतोषला वाचवण्यात यश आले नाही. घटनेची नोंद आष्टा पोलिसात झाली आहे. विहिरीत उतरणे अडचणीचे असल्याने आशुतोषचा शोध घेण्यासाठी सांगली येथील आयुष हेल्पलाईन टीमचे अविनाश पवार, सूरज शेख, अमोल होटकर यांनी आशुतोषाचा मृतदेह शोधून काढला. सुमारे साडेतीन तास शोध मोहीम सुरू होती. सायंकाळी सहा वाजता मृतदेह बाहेर काढण्यात यश आले. पोलिसांनी पंचनामा केला. आशुतोष हा त्याचा चुलत भाऊ चेतन बाळासाहेब थोरात याच्याबरोबर काम करत होता. मानेमळा परिसरात जुनाट विहिरीला असलेल्या संरक्षक कठड्याला रंग देण्याचे काम आशुतोष करत होता, तर चेतन हे रस्त्याच्या दुसऱ्या बाजूला उभे होते. दुपारी अडीच वाजता आशुतोषचा तोल गेला आणि तो विहिरीत कोसळला. घटनास्थळी नागरिकांनी मोठी गर्दी केली होती.